कसं वाजवतो त्याला. रामकृष्ण रे मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. चला पटापट लवकर लवकर आपले हे जे लाईव्ह आहे ते जॉईन करा. तर बघा, आज मी तुम्हाला पेपर पॅटर्नवरून कटोरी ब्लाऊजची Cutting मी कशा पद्धतीने करून घेते किंवा तयार पॅटर्न मी कशा पद्धतीने वापरमध्ये करून घेते, की आपण त्यांचा नेमका उंचीनुसार साईजनुसार तुम्ही कुठल्या पॅटर्नचा वापर करू शकता याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आज इथं देणार आहे. तर हे माझं कस्टमरचं Blouse आहे जे की कटोरीचं आहे, बघू शकता. हे Blouse देखील मी शिवून घेतलेलं आहे आणि कस्टमरने परत पुन्हा मापाला तेच आपल्याकडे दिलेलं आहे. तर ह्या ब्लाऊजचे मापा मी घेतलेले आहेत. साईडला मी नोटबुकवरती सर्व जे मापा आहे ते नोट डाऊन करून घेतलेले आहेत. तर हे एक Blouse असणार आहे, हे एक Blouse आहे, हे एक आहे. ह्या ब्लाऊजवरती पॅचवर्कची डिझाईन बनवायची आहे, कारण याची साडी खूप सुंदर अशी कलर कॉन्ट्रास्टमध्ये म्हणजे या रंगाची साडी असणार आहे. तर मी बघते, मला जसा वेळ मिळेल तसं मी तुम्हाला या ब्लाऊजचा बॅकनेकचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यानंतर हे एक आहे. तर हे एवढे चार Blouse माझे एकाच कस्टमरचे आहेत. तर हे चारही ब्लाउजांची Cutting मी तुम्हाला आजच्या लाईव्हमध्ये दाखवणार आहे. तर मी त्यासाठी अस्तर घेतलेले आहेत अशा पद्धतीने चारही ब्लाउजांवर मॅचिंग अस्तर काढत फॅनचे बटन चालू करून दिले, आता खूप गरम होते. हाय रुपाली ताई, रामकृष्ण हरी रेखा ताई, हाय अनिता ताई, हाय सोनम, हाय श्रुतिका, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा सर्वांनाच रामकृष्ण हरी.
तर जसं की बघा, मी दर सोमवारच्या लाईव्हमध्ये तुम्हाला काही ना काही Stitching संबंधित खूप छान अशी माहिती देत असते. तसंच मागच्या सोमवारी मी तुम्हाला फक्त आणि फक्त पीसचं जे Blouse असतं ना, विदाऊट अस्तरवालं, ते Blouse कशा पद्धतीने आपण स्टिच करू शकतो याची मी तुम्हाला माहिती दिली. तसंच मी तुम्हाला ते Blouse स्टिच करून दाखवलेलं आहे आणि पायपिंग कशा पद्धतीने केली जाते तर पायपिंगची देखील माहिती दिली. पण नेमकं असं झालं होतं मागच्या सोमवारच्या लाईव्हमध्ये की माझं नेट चालत नव्हतं मोबाईलचा, तर मला थोडं लाईव्ह आपलं थोडं संपण्यात आलं आणि मी नेमकी तुम्हाला पायपिंग दाखवेल तेवढ्यातच मला कमेंट दिसत नव्हत्या, म्हणून मग मी पुन्हा लाईव्ह घेतला. म्हणजे मागच्या सोमवारी आपले दोन लाईव्ह झालेले आहेत, तर नवीन लाईव्ह घेतला तरी देखील भरपूर मैत्रिणी जॉईन झाल्या होत्या. हां, आणि त्यातल्या त्यात मला कविता ताईंची लगेच कमेंट होती की ताई मी तुम्हाला स्क्रीनशॉट टाकेल म्हणून, की भरपूर मैत्रिणींनी हो असं म्हणून सांगितलं की ताई आम्हाला पायपिंग दाखवा. आणि मला वाटलंच की म्हटलं पायपिंग हा महत्त्वाचा पॉईंट आहे आणि जमायला हवी तुम्हाला पण, यासाठी मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये माहिती देत पायपिंग दाखवलेली आहे मागच्या सोमवारच्या लाईव्हमध्ये. तसंच आजच्या सोमवारच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला हे जे पॅटर्न आहेत ना, माझे मी असे पॅटर्न तयार करून ठेवलेले आहेत. तर मी पॅटर्न कुठले तयार केलेले आहेत आणि मी कुठले Blouse डायरेक्ट ब्लाऊजवरती Cutting आणि Stitching करत असते हे मी तुम्हाला आधी इथं समजवते. तर बघा, full princess cut, half princess cut म्हणजे थ्री थ्री पीसवाला Princess cut, तसंच फोर टक्स फुलवाला, हाफवाला फोर टक्स, वन टक्सचं Blouse, हे जे काही Blouse आहेत ना, बोट नेकचे Blouse प्रिन्सेस कटमध्ये, हे सर्व प्रकारचे Blouse मी डायरेक्ट कापडवर Cutting करत असते. मला त्यासाठी पॅटर्नची गरज लागत नाही. पॅटर्न मी फक्त दोनच यूज करते, टू पीस कटोरी आणि Katori blouse. ठीक आहे ना. तर माझे मी फक्त हे दोनच प्रकारचे पॅटर्न करून ठेवलेले आहेत, कटोरी आणि टू पीस कटोरी. तर असं नाही की मी कस्टमरचे Blouse आला का पॅटर्न काढत नाही, तर एखाद वेळेस असं थोडं एकदम विचित्र माप येत असतं किंवा कमी जास्तीचा फरक असतो ना, तेव्हा मग कस्टमरसाठी स्पेशल त्यांचा मापाचं पॅटर्न काढून मग तेव्हा Blouse शिवायचा. पण आता कसं वेळ अजिबात मिळत नाही, तर प्रत्येक कस्टमरचा Blouse जर का माझ्या येत असता तर मग त्यासाठी पेपर पॅटर्न काढायची आणि परत मग ब्लाऊजवर Cutting करायची, एवढा वेळ माझ्याकडे देखील नाही आहे. तर मी माझे अठ्ठावीस ते बेचाळीस कॉमन जे मापं असतात ना त्या साईजपर्यंत, पन्नास साईजपर्यंत मी माझ्याकडे हे कटोरीचे पॅटर्न रेडी ठेवलेले आहेत. तर ह्याच पॅटर्नवरून मी तुम्हाला कटोरीचे Blouse Cutting करून दाखवणार आहे. आता पॅटर्न तुम्ही असं बघत असणार, तर हा जो टक्ससाठी मी कट लावलेला आहे ना इथं, तर हा कट मी का म्हणून लावलेला आहे, तर माझ्याकडे ऑफलाईन ज्या स्टुडंट येतात ना माझ्या, त्यांच्यासाठी मी हा कट इथं लावून ठेवलेला आहे.
तू बसशील मशीनवर आता तर हालतोय माझे स्टँड हालतोय.
खाली खाली
हा, तू तिकडच्या मशीनवर बसते का मग तिकडं?
खाली
ती मशीनवर.
खाली खाली बाबा.
हा नाही, आता लावून येते. <laughs> जाऊया, थांबून घे थोडीशी, थोडं लाईव्ह होईल तोपर्यंत. मी Blouse cutting करून देते, तो पण बस. हाय मुमताज ताई. मुमताज ताई पण हाय करते मला. ठीक आहे. अन्नपूर्णा ताई म्हणताय, ताई मी तुम्हाला राम लक्ष्मण सीता वस्त्राचे फोटो टाकले, तुम्ही पाहिले नाहीत. हो का? बघेल ताई मी. <laughs> बघावं लागेल, मी व्हॉट्सअप बघितलं नसेल, पाहते आणि तुम्हाला सांगते. आणि मला हो एक दोन जणांची कमेंट पण होती मला की ताई तुम्ही राम लक्ष्मण सीताचे वस्त्र बनवा, तर मी ते देखील बनवलेले आहेत. आणि जसं मी विठ्ठल रुक्मिणीसाठी बनवलेले आहे आहे ना पोशाख, सेम त्याच पद्धतीने फक्त राम लक्ष्मण सीतासाठी पोशाख बनवताना त्यांच्यासाठी धोती बनवलेली आहे. आणि जसं की राम लक्ष्मण सीता हे वनवासात गेलेले होते, तर त्यांच्या गळ्यातून टाकायचा जो पट्टा असतो ना, तो फक्त देवासाठी तेवढा पट्टा लागतो, राम आणि लक्ष्मणसाठी. आणि त्यानंतर सीतासाठी साडी. जशी मी रुक्मिणीसाठी साडी बनवून घेते तशीच सेम पद्धतीने सीतासाठी साडी Blouse तसंच मी बनवून दिलेला आहे. तर मी बघेल, मला ते जर का फोटो माझ्या मी बहुतेक पिढीमध्ये ट्रान्सफर केलेले आहेत, तर मी शोधते आणि शोधून झाले का मी नक्कीच कम्युनिटीवरती पोस्ट करणार आहे की मी कशा पद्धतीने पोशाख राम लक्ष्मण सीतासाठी बनवलेला आहे. हाय सविता ताई. दोन दोन एक सविता धोपटे आणि सविता शिंदे. हा कविता ताई म्हणताय मी आता आलेले आहे, काय झाला विषय? आपला आजचा विषय हा असणार आहे ताई कटोरी Blouse. तर मी तुम्हाला डायरेक्ट कटोरी ब्लाऊजची Cutting दाखवणार आहे, ते देखील पेपर पॅटर्नचा वापर करत. ठीक आहे ना. तर पेपर कसं म्हणजे पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं यावर देखील मी सविस्तर तुम्हाला लाईव्ह मध्ये माहिती दिलेली आहे. तसंच मी व्हिडिओ देखील तुमच्यासोबत खूप असे शेअर केलेले आहेत. तुम्ही जर का कटोरी ब्लाऊजचे पे पेपर पॅटर्नचे व्हिडिओ नसतील बघितले तर नक्कीच बघा. मी तुम्हाला आजच्या या लाईव्हच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, म्हणजे की जेणेकरून तुम्हाला सर्व साईजचे कटोरी पॅ पॅटर्न जे आहेत ना ते काढता येतील आणि एकदम सहज पद्धतीने तुम्हाला Blouse शिवता येणार आहे. जशी सेम आता ही जी माझी कटोरी आहे ना एकदम परफेक्ट अशी राऊंड शेपमध्ये आणि कटोरी तयार झाल्यावर एकदम गोलाकार म्हणजे गोलाकारात तयार होते, एकदम परफेक्ट अशी फिटिंगला देखील बसत असते.
जयश्री पाटील म्हणताय बोटनेक ब्लाऊजमध्ये कटोरी आणि प्रिन्स कटला शोल्डर आणि मुंडाची माप सेमच असते का? हो, सेमच घ्यायचे ताई, कारण आपण जर का मुंडा चेंज करणार तर मागचा मुंडा तुमचा जास्तीचा राहील आणि पुढचा मुंडा जर का कमीचा असेल तर मग हा जो आपला जॉईंट असतो ना इथला, मग इथं तुमचा केवढा मोठा फरक पडणार आहे. तर यासाठी तुम्हाला शोल्डर आणि मुंडा हा सेमच घ्यायचा असतो, त्यामध्ये थोडे चेंजेस करायचे असतात. जसं की मी बोटनेकमध्ये तुम्हाला Princess cut दाखवलेला आहे, पुढे तुम्ही ते व्हिडिओ बघून थोडे आयडियाज घेऊ शकता. आणि बऱ्याचशा मैत्रिणींची मला कमेंट आहे, पण अजून माझ्याकडे तसं कोणाचं Blouse आलेलं नाही आहे की मागे बोटनेक आणि पुढे त्यांना कटोरीचं Blouse हवं आहे असं. कमेंट मात्र भरपूर मैत्रिणींच्या आल्या, पण जर का बाय चान्स माझ्याकडे कोणाचं आलं की त्यांना पुढे कटोरी हवी असेल आणि मागे बोटनेक, तर मी नक्कीच तुमच्यासोबत तो व्हिडिओ देखील शेअर करणार आहे. मी पण धोती बनवली राम लक्ष्मण यांना. हो, धोती आणि फक्त गळ्यात एक पट्टा टाकला जातो तेवढेच बनवायचे असतात. खूप सोपे आहेत देवाचे कपडे बनवायला. मी श्रीकृष्णाचा पोशाख, विठ्ठलाचा पोशाख असं टाकलेला आहेच. तुम्ही ते बघून इतर दुसऱ्या देवांसाठी तुम्ही सेम पद्धतीने तशा पद्धतीने बनवू शकता. शीतल भालेराव, हाय ताई, चोपड्यामध्ये तुमचे शॉप कुठे आहे? अ, तुम्ही चोपड्यात राहतात का ताई? जर का तुम्ही शीतल ताई चोपड्यात राहत असणार तर मला पर्सनली इंस्टावरती मेसेज करा, म्हणजे मग मी तुम्हाला माझा ॲड्रेस तिथं देऊ शकते. ठीक आहे ना. आता कसं आपलं लाईव्ह असं जनरल आहे आणि पब्लिक आहे, म्हणून सर्वजण कुठून ना कुठून बघत असतील तर मी लाईव्हमध्ये माझा ॲड्रेस तुम्हाला देऊ शकत नाही. तुम्ही जर का चोपड्यात राहत असणार तर मला इंस्टावर मेसेज करा आणि तुमचं नाव द्या, म्हणजे मग मी तुम्हाला ॲड्रेस सांगते. कविता ताई म्हणताय, ताई मी गेल्या सोमवारी विचारलेलं होतं जे रेडीमेड Blouse असतात फ्री साईज ते कशा पद्धतीने Cutting आणि Stitching केले जातात त्याबद्दल तुम्ही माहिती देतो. हां ठीक आहे, देते ना, थोडी माहिती देते आणि मग नंतर तुम्हाला Cutting दाखवते. आजच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला फक्त आणि फक्त अस्तरवरच Cutting दाखवेल, कारण Blouse डिझायनर आहेत तर Blouse पीसवरती मी Cutting नंतर करणार आहे. तर पॅटर्नचा नेमका योग्य तो वापर कसा करायचा हे दाखवणार आहे मी तुम्हाला, ते देखील अस्तरवरती. ठीक आहे ना. त्याआधी मी तुम्हाला नक्कीच हा जो विषय आहे कविता ताईचा प्रश्न, त्या प्रश्नावर मी तुम्हाला समजावून सांगते. थोडं बाकी मैत्रिणींच्या कमेंट घेते आधी.
Live एकदा कसे पॅटर्न काढता ते शिकवा, ते जरा शिकवलं तर मला खूप मदत होईल का, कारण मला प्रत्येक ब्लाऊजची Cutting करायला अवघड जात जातं बघ. हो का? नक्कीच दाखवेल ताई मी, एखाद लाईव्ह बघते मी. आता सध्या माझ्याकडे देखील कामाचा खूप जास्तीचा लोड आहे, तर की जेणेकरून तुम्हाला पण दाखवणं होतंय आणि त्यासोबत माझं काम देखील इथं होत असतं. अशा पद्धतीने मी तुम्हाला लाईव्हमध्ये Blouse दाखवत असते नेहमीच. तुम्ही बघत असणार तर मी कस्टमरचेच Blouse करत असते. आणि लाईव्हमध्ये तुम्ही जसं म्हणतायत ना, तर मी लाईव्ह देखील तुम्हाला पेपर पॅटर्न कसं काढलं जातं हे दाखवलेलं आहे, पण भरपूर आधीचे ते लाईव्ह आहेत आपले. असो, मी नेक्स्ट कधीतरी ट्राय करते तुमच्यासाठी. आणि तर ताई म्हणताय, हाय ताई, पेपर पॅटर्न मिळतील का? पेपर पॅटर्नसाठी देखील भरपूर मैत्रिणी विचारतायत. मी केलेला आहे तसा विचार, पण आता सध्या कामाचा लोड भरपूर आहे आणि मी एकटीच आहे करणारी, त्यामुळे पेपर पॅटर्नचं मी थोडं अजून पुढे बघते. म्हटलं काय जमलंच तर मला मी करते नक्कीच. बऱ्याचशा मैत्रिणी म्हणतात की तुमचे पेपर पॅटर्न मिळतील का? मी नक्कीच तुम्हाला पेपर पॅटर्न देणार आहे. अजून पुढच्या आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये किंवा लाईव्हमध्ये मी तुम्हाला सांगते. जयश्री पाटील म्हणताय बोटनेक कटोरी ब्लाऊजच्या व्हिडिओ करा ना प्लीज. <laughs> करेल ताई, मी नक्कीच करेल. जर माझ्याकडे आलं ना एखाद कस्टमरचा तर नक्कीच करेल मी व्हिडिओ, नाही तर मग फक्त पेपर पॅटर्न मी तुम्हाला दाखवू शकते. ठीक आहे, म्हणजे पेपर Cutting करायला मग मला काही एवढं विशेष नाही. Blouse येणार नाही तर ब्लाऊजची वाट बघत बघत मग त्यापेक्षा मी तुम्हाला पेपर पॅटर्न दाखवेल. हे अन्नपूर्णा क्रिएशनवाले म्हणताय की राम लक्ष्मण सीता वस्त्राची शिलाई किती घेता? तसं बघायला गेले तर बघा, श्री विठ्ठलाचं आणि रुक्मिणीचं मंदिर देखील माझ्या माहेरी आहे आणि राम लक्ष्मणचं मंदिर पण माझ्या माहेरी आहे. तर मी माहेरचे असल्यामुळे मी काय करते, शिलाई मी त्यांच्याकडून कधी कधी घेतच नाही. आणि मग स्वखुशीने जर का जे समजा आता मी जर का माझ्याकडून देवासाठी वस्त्र बनवून देते, तर मग त्यांचं असं म्हणणं असतं की आम्हाला पूर्ण श्रेय मिळायला हवा किंवा आम्हाला पूर्णपणे पुण्य मिळायला हवं, म्हणून ते मला कापड पण देतात आणि वरून शिलाई पण देत असतात. तर मग शिलाई जर का तुम्ही आता तुमचा व्यवसाय म्हणून करत असणार, देवाचे वस्त्र तुम्ही शिवून विकत असणार, तर तुम्ही शिलाई पर पोशाख पाचशे रुपये लावू शकता. ठीक आहे ना? म्हणजे वस्त्र त्यांचे आणि तुमचे शिलाईचे चार्जेस तुम्ही पाचशे रुपये लावणार. आणि पाचशे रुपये केव्हा लावू शकता? जेव्हा तुम्ही शाही मस्तानीमध्ये धोती बनवून देणार किंवा त्यावरती तुम्ही एक्स्ट्राचं मटेरियल खर्च करणार तेव्हा. मी तशाच पद्धतीने बनवत असते.
ठीक आहे, आता ब बऱ्यापैकी सर्व मैत्रिणींच्या कमेंट घेतल्या गेल्या. आता राहिला विषय आपल्या कविता ताईंचा, तो मी सांगते तुम्हाला की जे रेडीमेड Blouse येतात ना ते फ्री साईजचे असतात आणि कुठल्याही मापाला ते Blouse परफेक्ट कशा पद्धतीने बसतात, तर त्याची एकच ट्रिक असते ताई. तुम्ही योग्य ते मापात म्हणजे एकदम फ्री साईज म्हणजे पंधराची उंची, डायरेक्टली पंधराची उंची घ्या, शोल्डर तुम्ही सहाचा घ्या, मुंडा पण सहाचा घ्या आणि त्याला जी घडी असते ना ती म्हणजे एकदम मोठ्या मापाची म्हणजे चाळीस ते बेचाळीस मापाची तुम्हाला घडी घ्यावी लागते. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने Blouse कटींग आणि Stitching करणार तर ते Blouse तुम्ही अगदी लहानात लहान साईजसाठी सुद्धा फिटिंग करून सहज पद्धतीने त्यांना ते येत असतात. तर असे हे फ्री साईजचे Blouse कटींग आणि Stitching केले जातात. हो ना, बघा लाईव्हचा टाइम झाला ताई, कविता ताई. त्याच्या आधी मी म्हणत होती की म्हटलं मी माझ्या मिस्टरांना कॉल करून विचारून बघते की नेमका हा जो पेपर आहे ना, मोठा पेपर जो ज्या दुकानावर मिळतो त्या दुकानाला काय म्हणतात. मला आठवण नाही, मी तुम्हाला पर्सनली व्हॉट्सअपवर टाकते शॉपचं नाव काय असतं असं म्हणून, किंवा कुठल्या शॉपवरती तुम्हाला हे मिळतील. जसं की आपलं टेलरिंगचं सामान कसं टेलरिंगच्या दुकानावरती मिळतं ना, तसा हा पेपर कुठल्या दुकानावर मिळेल हे विचारून मी तुम्हाला व्हॉट्सअपला सांगेल. हो का? खूप चांगली गोष्ट आहे अन्नपूर्णाताई. हो ना, <chuckles> काही हरकत नाही. तुमच्या प्रश्नांमुळे इतर मैत्रिणींना पण शिकायला मिळतं ताई. अ, म्हणजे तुम्ही एक जागरूक माझे जे आहेत ना सबस्क्रायबर ते आहेत, हे तुम्ही दाखवून देतात दरवेळेस. कारण तुमच्या मनात जी म्हणजे जो प्रश्न येतो तो तुम्ही विचारून घेतात आणि हेच प्रश्न इतर ज्या मैत्रिणी माझ्या लाईव्ह बघतायत ना त्यांच्या मनात देखील येतात. पण बऱ्याच वेळी असं म्हणजे बऱ्याच वेळेस असं होत असतं की काही मैत्रिणींच्या कीबोर्ड चालत नाही किंवा टायपिंग व्यवस्थित होत नाही किंवा काहींना जमत नाही व्यवस्थित, तर त्यांचे प्रश्न त्यांच्या मनात राहतात आणि मग अशा वेळेस मात्र तुमचे प्रश्न त्यांना नक्कीच कामात येत असतील की असं आपल्या मनातला जो प्रश्न आहे तो प्रश्न ह्या ताई विचारून घेत आहेत आणि आपल्याला त्यांचं सहज असं उत्तर मिळतंय. तुमचे प्रश्न पण मुद्द्याचे असतात, महत्त्वाचे असतात. हो का? खूप चांगली गोष्ट आहे अन्नपूर्णाताई. शाही मस्तानी साडी आणि धोती अशाच पद्धतीच्या जेव्हा पोशाख बनवतो तेव्हा मग आपण पाचशे सातशे पर्यंत शिलाई घेऊ शकतो देवाच्या पोशाखची.
क्रिएटिव्ह गृहिणी अशी आयडिया आहे आणि ती ताई म्हणते शिलाईचे काम करून तुम्हाला कसे वाटतं? तर बघा, खूप छान असा प्रश्न आहे. शिलाईचे काम करून मला खूपच एकदम भारी असं वाटतं, कारण का तर हा हे जे शिलाई काम आहे ही माझी मजबुरी किंवा गरज नाही आहे, तर हे माझं आवड आणि माझा छंद आहे, म्हणून मला खूपच एकदम भारी वाटतं. जेव्हा पण मी नवीन Blouse कटींग आणि Stitching करते आणि मी जेव्हा बघते की वाव किती सुंदर असं Blouse तयार झालेलं आहे, एकदम छान असं फिनिशिंगमध्ये, आणि ज्यावेळेस ते Blouse कस्टमरला अंगात घातल्यावर एकदम छान असे बसतात, तेव्हा मनाला खूपच असं एकदम भारी वाटतं, एकदम समाधानी वाटतं की आपण एवढी मेहनत करून जे काम केलेलं आहे ते एकदम आपलं सक्सेस असं झालेलं आहे. शिवानी ताई म्हणताय, ताई तुम्ही कुठून आहेत? मी चोपड्याहून आहे ताई, जळगाव जिल्हा, तालुका चोपडा. लगेच ह्या ताई अन्नपूर्णा ताई आहेत, त्या पेपरला काय म्हणतात ते. हो, मी नक्कीच ज्या माझ्या यूट्यूबच्या सबस्क्रायबरला मी माझा नंबर दिलेला आहे ना व्हॉट्सअपचा, मी तुम्हाला त्याच नंबरवरती नक्कीच या पेपरबद्दल माहिती देते आणि सविस्तर सांगते.